लग्नाच जाळ पर्व २ भाग १४. दक्षसोबतचे क्षण आठवून ती स्वतःशीच लाजत होती. अखेर आज तिने तिचं प्रेम कबूल केलं होतं आणि आता कुणीही आलं तरी दोघे वेगळे होण्याचा स्कोपच नव्हता. आ दादा, वहिनी बचाव! खालून जोरात आवाज आला तशी दीक्षा पटकन रूममधून बाहेर पळाली. खालचं दृश्य पाहून ती तशीच पायऱ्यांवर हसत उभी राहिली. आता पुढे? दक्ष झाडू घेऊन दिव्याच्या मागे लागला होता आणि ती त्याला चकवत पळत होती. तू थांब जरा माकडे, थांब तू. आज तुला धोपटतो की नाही बघ. जाम मस्ती आलीय अंगात तुझ्या. दक्ष दात ओठ खात तिच्या मागे लागलेला. आई, आत्या, दादा वेडा झालाय, प्लीज वाचवा. दिव्या ओरडली. दक्ष! आत्यांनी आवाज चढवला. तू तर बोलूच नकोस. ह्या सगळ्या ड्राम्याची सूत्रधार तूच आहेस शशिकले. ते तर तुम्ही दोघे मोठे आहात त्यामुळे बोलूनच काम चालवावं लागतंय. पण तुमच्या वाटचा मार खायला हे हक्काचं बांडगुळ आहे ना. ए तू कुणीकडे पळते गं टवळे, थांब तिकडे. दक्ष परत तिच्या मागे लागला. दोघे हॉलभर पळत होते. दीक्षा पायऱ्यांवर बसून पोट धरून हसत होती तर अनुराधा आणि आत्या डोक्याला हात लावून बसल्या होत्या. दादा, तुझ्या ओठांना लिपस्टिक लागलीये. दिव्या ओरडली तसा दक्ष एकदम थांबला. शिट. त्याने झाडू खाली टाकून गडबडीत खिशातून रुमाल काढला. वर हसत असलेल्या दीक्षाला अचानक ठसका लागला तर अनुराधा आणि आत्या तोंडावर हात ठेवून हसू दाबायला लागल्या. हां दादा, कसं पकडलं? दिव्या लांबून तोंड वेंगाडून त्याला चिडवत होती. त्याने रुमालाने ओठ पुसले पण कुठे काय, काहीच नव्हतं. तू थांब कार्टे, माझी खेचतेस तू? तुझ्या तर. दक्ष तिच्या दिशेने धावला. आ. दिव्या खिदळत दाराबाहेर पळून गेली. ओय PT Usha, कुठवर पळशील? घरी यायलाच लागतंय तुला, मग बघतो तुझ्याकडे. दक्ष ओरडला आणि धापा टाकत सोफ्यावर बसला. आता तुमचं काय आहे? त्याच्याकडे मिश्कील हसत पाहणाऱ्या अनुराधा आणि आत्यांना त्याने तिरकसपणे विचारलं. कुठे काय? दोघींनी हसू दाबत खांदे उडवले. ए होणारी बायको, तू काय तिकडे बसून खिखी करतेस, खाली ये. त्याने दीक्षाकडे पाहून इशारा केला तशी ती डोळे मोठे करत खाली आली. दिशू, ये गं बस इकडे. आत्यांनी तिला त्यांच्याजवळ बसवून घेतलं तशा दक्षच्या कपाळावर आठ्या पडल्या. तुला काय झालंय तोंड वेंगाडायला? आत्यांनी विचारलं. जाऊ देत, तुला नाही कळायचं. हा तर तुम्ही तिघी काय ड्रामा करताय यार. मान गए. कारखानीसांचा थिएटर ग्रुप काढला तर नक्की डिमांडमध्ये येईल. सासवा नौटंकी, सून डबल नौटंकी, नणंद एक नंबर ड्रामा क्वीन. भारीच आहे सगळं. दक्ष सार्कास्टिकली म्हणाला. असू देत हो, ते सगळं जाऊ देत. तू तुझं बोल आधी. काय तो चेहरा खुललाय, जोरदार कन्फेशन झालेलं दिसतंय. काय दिशू? आत्यांनी दक्षकडे पाहून दीक्षाला ढोसलं तसे दोघे गडबडले. हे बघ तू विषय बदलू नकोस. दक्ष अडखळत म्हणाला.
हो का? बघा जरा आरशात दोघांचे चेहरे. काहीही म्हण दक्ष, आज खरंच खूप बरं वाटतंय बघ. हो ना वहिनी? आत्या हसून म्हणाल्या. हो ना, आज 2 वर्षांनी दक्षला असं मनमोकळं बोलताना, हसताना पाहतेय. Thank you Dishu. Anuradha emotional झाल्या होत्या. असं का म्हणताय आई? खरं तर चूक आम्हा दोघांची होती. आमच्या नात्याची सुरुवात जरी चुकीच्या पद्धतीने झाली तरी दक्ष एक माणूस म्हणून कधीच वाईट नव्हता. कदाचित त्यावेळेस मीच त्याला ओळखण्यात कमी पडले. असो, जे झालं ते झालं. पण आता काळजी करू नका. या टोणग्याला मी अशी सहज सोडणार नाहीये. दीक्षा हसत म्हणाली. म्हणजे पक्कं समजायचं ना आम्ही? आत्यांनी दोघांकडे पाहत विचारलं. एकदम पक्कं. फेविकॉल का मजबूत जोड तुटेगा नहीं. दक्षने डोळे मिचकावले. चला बाई, बरं झालं. देवापुढे साखर ठेवते. आता लवकर पुढच्या तयारीला लागलं पाहिजे. दिशू, अगं पण तुझ्या घरचे? अनुराधा म्हणाल्या. त्यांचं काय? दक्ष उसळला. पार 70पासून आत्तापर्यंतचे सगळे विलन्स कुठून कुठून भरले तिच्या घरात. हिचे बाबा प्रेम चोप्रा, काका प्राण, आई बिंदू, काकी मनोरमा आणि सगळ्यात मोठा तो दर्शन the Gabbar. दक्ष तोंड वाकडं करत म्हणाला आणि दीक्षा डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहायला लागली. दक्ष, आत्यांनी त्याला दटावलं. आईला तू मलाच काय ओरडतेस आत्या? पाहिलंस ना, दिशू सांगते, मी सांगतोय तरी ऐकतायत का ते? आता मारी काळजी उफाळून आली लेकीची. तो तर टपलेलाच असतो, कधी माझ्यावर तोंडसुख घ्यायला मिळतंय. पण मीही सहसा चोळत नसतो आता. काय करतो पाहतोच. दक्ष बाबू जोमात म्हणाले. शांती शांती, चिडून काहीही होणार नाहीये दक्ष. दादा अजूनच नाटक करणार. काहीतरी वेगळी स्ट्रॅटेजी प्लॅन करावी लागेल. दीक्षा म्हणाली. स्ट्रॅटेजी वॅटेजी कसली त्यात? सरळ लग्न करूया आणि हनीमूनला जाताना भेटायला जाऊया. टाटा, सी you, sayonara करायला. दक्ष उत्साहात म्हणाला आणि दीक्षाने कपाळावर हात मारला. याचं आपलं भलतंच, नसती घाई. दीक्षा पुटपुटली. दिशू, तोंडातल्या तोंडात बडबडू नकोस आणि प्लीज आता असं म्हणू नकोस I love you म्हणायला द्विवार्षिक योजना होती आणि तशी लग्न आणि हनीमूनसाठी पंचवार्षिक योजना आहे वगैरे. दक्ष हायपर होत म्हणाला. दक्ष, तिने डोळ्यांनी दटावलं. आत्या आणि अनुराधा तोंड दाबून हसत होत्या. दक्षच्या लक्षात आलं तसा तो ओशाळला. ते म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं. त्याने कसंबसं सावरून घेतलं. कळतंय बरं का राजे, सगळं कळतंय आम्हाला. आत्या त्याला चिडवत म्हणाल्या. बरं मग वहिनी, आज गुरुजींशी बोलून घेऊया. जरा चांगला मुहूर्त वगैरे काढावा लागेल ना? मागच्या वेळेस तर काही यांच्या लग्नाचं सुख मिळालं नव्हतं. यावेळेस अजिबात सोडायची नाही मी. सगळ्यांनी लुटायचं या ठोंब्याला, कळलं का दिशू? आत्या हसून म्हणाल्या तशी दीक्षानेही होकारार्थी मान डोलावली. लुटा. तसंही तुम्ही लुटारू युनियनच्या मेंबर्स आहात. त्या दिव्याला तर कितीही घ्या, ऐन वेळेस परत समोर उभीच. दादा, पार्टीसाठी कपडे नाहीयेत. दादा, लग्नासाठी साड्या नाहीयेत. अरे एवढं उकळते माझ्याकडून ते जातं कुणीकडे? दक्षने तक्रारीचा स्वर लावला. ए, तिला काही बोलायचं नाही हां. And it's a girl thing. तुला नाही कळायचं. तुझं बरं आहे, एक शर्ट पॅन्ट चढवली की झालं. आमचं तसं नसतं, समजले ना? दीक्षाने नाक मुरडलं.
नाटक. दक्षने तिला वेडावून दाखवलं. बरं शांत व्हा, सगळ्यांना ही न्यूज द्यायला लागेल ना. वहिनी तुम्ही कळवताय ना? आत्या म्हणाल्या. गुरुजी येऊन गेले की कळवूया सगळ्यांना. काय दक्ष, चालेल ना? अनुराधा म्हणाल्या. बाकीच्यांचं ठीक आहे, पण कार्तिक आणि त्या म्हशीला नाही सांगितलं तर दोघे मला जमिनीत गाडतील. त्यांना कॉल करावा लागेल. दिशू चल जरा बोलून घेऊ त्यांच्याशी. दक्ष सूचकपणे तिच्याकडे पाहत म्हणाला. हो ना, मलाही हिराला सांगावं लागेल, नाहीतर माझी खैर नाही. दीक्षा हसून म्हणाली. बरं तुम्ही काय ती फोनाफोनी करून घ्या, आम्ही जरा देवापुढे साखर ठेवतो. जरा वेळाने चहासाठी जमूया. अनुराधा म्हणाल्या तसे दीक्षा आणि दक्ष वर निघून गेले. दक्ष रूमजवळ आला. दीक्षा पुढे तिच्या रूमकडे जाणार तोच त्याने तिला आत खेचलं आणि दार बंद केलं. दक्ष मार खाशील हां आगाऊ, दीक्षा त्याला ढकलत म्हणाली. मार वगैरे ठीक आहे, पण सध्या तरी मला काहीतरी वेगळंच हवंय. दक्ष तिला मिठीत घेत म्हणाला. काय? दीक्षाने भुवई उडवली. औषधाची वेळ झाली आहे ना माझ्या. बघ बघ किती व्हालोय मी. व्हिटॅमिन किती डेफिशियन्सी झाली आहे मला. डेली 3-4 डोस घ्यावे लागतील तर कुठे जरा फरक पडेल. दक्ष बिचारा चेहरा करत म्हणाला. म्हणजे हे कधीपासून? दीक्षाने विचारलं. आजपासूनच सुरू झाली आणि त्याचं औषध फक्त तुझ्याकडेच आहे. देतेस ना माझ्या सप्लिमेंट्स? दक्ष खटाळ हसत म्हणाला. आता कुठे दीक्षाची टूट पेटली आणि तिने त्याचा कान ओढला. हा, दक्ष कळवला. लयच लाडात आला रे तू डुबड्या. दीक्षाने हसत त्याच्या गळ्यात हात गुंफले आणि गालावर किस केलं. कणभर बरं आहे, पण ते सेकंड डोस. दक्ष बोलत होता की तिने त्याचे गाल ओढले. चुप हा आता, कार्तिकला कॉल कर चल. ती हसत बाजूला झाली आणि दक्षने हसत फोन हातात घेतला. त्याने कार्तिक आणि सोनिकाला व्हिडिओ कॉल लावला. दीक्षा मुद्दाम जराशी बाजूला बसली होती. दक्ष, कार्तिकचा आश्चर्यचकित चेहरा स्क्रीनवर दिसला. चक्क व्हिडिओ कॉल? सगळं ठीक आहे ना? हाय. सोनिकाचा उत्साह दोघांना पाहून उफाळून आला. कसा आहेस तू? तिने दक्षला विचारलं. ठीक आहे, पण तुम्हा दोघांशी जरा बोलायचं होतं. दक्ष सरळ चेहरा ठेवत म्हणाला. काय झाले? कार्तिक टेन्शनमध्ये आला. सोनिकाही कुतूहलाने त्याच्याकडे पाहत होती. कार्तिक, तुला तर माहिती आहे ना आत्या आली. ती आणि आई खूपच प्रेशराईज करतायत लग्नासाठी. आजही त्याचसाठी मी ऑफिसमधून लवकर निघालो होतो. आत्याने एक स्थळ आणलं होतं. दक्ष म्हणाला. व्हॉट? पलीकडचे दोघे एकदमच किंचाळले. अरे पण दीक्षा आहे ना घरी, आणि तरीही हे सगळं? तू क्लिअर केलेस ना त्यांना तू दीक्षाशीच लग्न करणार म्हणून? मग तरीही? कार्तिक हायपर व्हायला लागला होता. काम डाऊन कार्तिक, दीक्षाशी लग्न करणार हा माझा डिसिजन आजपर्यंत ठाम होता, पण आज या मुलीला भेटून मी माझा निर्णय बदलायचा ठरवलाय. दक्ष शांतपणे म्हणाला. दक्ष, तुला वेड लागले का? सोनिका त्याच्यावर चिडली. इकडे आम्ही तुम्ही एकत्र यावं म्हणून जीवापाड प्रयत्न करतोय आणि तू कोण कुठली ती स्टुपिड मुलगी पाहून लगेच पिघळलास. अगं ऐकून घे, खूप चांगली मुलगी आहे ती. म्हणजे आधी मलाही वाटलेलं मी तिला नकार देईन, पण नाही देऊ शकलो गं. दक्ष कळवळ्याने म्हणाला. ओ, म्हणजे तुझं ठरलंय तर? मग दीक्षाचं काय? कार्तिकने संतापून विचारलं.
आज सकाळपर्यंत तिच्यासाठी झुरत होतास आणि आता लगेच त्या मुलीला पाहून बदललास? अरे निदान दीक्षाचा तरी विचार करायचास. तिला कळेल तेव्हा कसं वाटेल? प्रेम करतोस ना तिच्यावर? मग हेच का तुझं प्रेम? हे बघा, मी डिसिजन घेतलाय आणि आता त्यात बदल होणार नाही. मी लग्न करतोय अँड that's final. दक्ष दोघांवर नजर रोखत म्हणाला. तुला जर वाटत असेल आम्ही तुझं कौतुक वगैरे करू तर विसर दक्ष, सोनिका तिरकसपणे म्हणाली. अँड बाय the way, तू असं वागशील असं खरंच वाटलं नव्हतं रे मला. एवढी कोण लागून गेली ती मुलगी? आहे काय तिच्यात असं की तू असा तडकाफडकी डिसिजन चेंज केलास? तिच्यात काय आहे ते तुम्ही प्रत्यक्षात बघा ना. स्वीटहार्ट, ये ना. त्याने बाजूला थांबलेल्या दीक्षाला इशारा केला तशी ती हसू दाबत त्याच्याजवळ आली. सोनिका आणि कार्तिक चिडक्या चेहऱ्याने दक्षकडे पाहत होते. आ, अचानक सोनिका एक्साइट होत किंचाळली आणि कार्तिक दचकून भानावर आला. येस येस येस, सोनिका आनंदात ओरडायला लागली, पण कार्तिक मात्र अजूनही फुगलेलाच होता. Kartik, they are back together. Yes, I am so happy for you both. सोनिकाने भरल्या डोळ्यांनी दोघांना फ्लँकीस दिला. दीक्षाही थोडीशी इमोशनल झाली. तू काय पाहतोय मारक्या रेड्यासारखा? तुला काय वाटलं तुझ्या बहिणीला असं सहजात विसरीन मी? कार्तिक, कुणीही आणि कितीही मुली येवोत, माझ्या दिशूची सर कुणालाच नाहीये. मी मनापासून प्रेम केले तिच्यावर, मग तिला असं अर्ध्यात वाटेत सोडेन असं वाटलंच कसं तुला? चक्रम, दक्ष कार्तिकवर नजर रोखत म्हणाला. वाचलास तू माकडा. जर हिच्या जागी ती दुसरी मुलगी असती ना तर तिकडे येऊन तुडवलं असतं तुला मी, समजलं ना? कार्तिक दात ओठ खात म्हणाला. शक्य आहे का ते? बरं आता तरी घरी येणार आहेस का? गुरुजी येत आहेत मुहूर्त काढायला, दक्ष हसत म्हणाला. हा काय, आलोच, कार्तिक उत्साहात म्हणाला. ए काय यार, तुम्ही सगळे मज्जा करतायत आणि मी इकडे आहे. सोनिकाचा चेहरा पडला. हे अगं हिरण्णा येते विकेंडला, म्हणजे परवाच. सोनिका, तूही ये ना तिच्यासोबत. तसंही आपल्याला मनसोक्त गप्पा मारायला मिळालंच नाहीये, दीक्षाने सजेस्ट केलं. बेस्ट, मी लगेच तिला कॉल करून प्लॅन फिक्स करते. ए दक्ष, बघ जरा ती किती हुशार आहे ते, शिक जरा काहीतरी तिच्याकडून, सोनिका त्याला चिडवत म्हणाली. हो ग हो, तेवढंच बाकी आहे आता. मी एक काम करतो, सगळा कारभार तुमच्या हुशार दीक्षा मॅडमकडे देतो आणि संन्यास घेऊन हिमालयात जातो, दक्षने तोंड वेंगाडलं. दीक्षाला त्याचं बॉन्डिंग पाहून मस्त वाटत होतं. सोनिकाही देवासारखीच होती दक्षसाठी. दर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला वसुली करायला हजर असायची. ए लक्ष नको देऊस ग या जळक्याकडे, दीक्षा मिश्किल हसत म्हणाली. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.